जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण न्यूस्पार्क या कंपनीच्या M&M म्हणजे मोर मिल्क मिल्क मोर या कॅल्शियमविषयी माहिती घेणार आहोत. बघायला गेलं तर वेटरनरीमध्ये जे आपण आपल्या जनावरांना कॅल्शियम देतो किंवा फीड सप्लिमेंट देतो तर त्या टॉपच्या 10 ब्रँडमध्ये हे न्यूस्पार्क कंपनीचं M&M calcium येतं. पण याचा वापर जसा दक्षिण भारतामध्ये होतो तसा आपल्या महाराष्ट्रामध्ये होत नाही. जसं बघायला गेलं तर कर्नाटकमध्ये याचा बेस्ट वापर होतो, हैदराबादमध्ये होतो, म्हणजे आपलं आंध्र प्रदेशमध्ये, त्याचबरोबर तमिळनाडू असेल, केरळ असेल, त्या राज्यांमध्ये M&M calcium तिथले शेतकरी आवर्जून वापरतात. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये या कॅल्शियमविषयी आपल्या पशुपालकाला काहीच माहिती नाही आहे. बरं, आता हे कॅल्शियम थोडं युनिक आहे, त्यामुळे मी हा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर पशुपालक मित्रांनो, हा व्हिडिओ थोडा मोठा होईल, त्यासाठी माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर याला लाईक करा. तर पशुपालक मित्रांनो, ही न्यूस्पार्क जी कंपनीचं M&M calcium आहे त्यामध्ये आपल्याला भरपूर घटक म्हणजे जसं कॅल्शियम आहे, यामध्ये फॉस्फरस, मॅग्नेशियम आहे, व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन डी आहे, व्हिटॅमिन ई आहे, त्याचबरोबर व्हिटॅमिन B12 आहे, कार्बोहायड्रेट्स आहेत, एनर्जी कॅलरी आहे, फोर्टिफाईड विथ नियासिन आहे. म्हणजे आपल्याला या M&M कॅल्शियममध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स, मिनरल्स आणि ऑल न्यूट्रिशन्स जे आपल्या जनावरांच्या दूधवाढीसाठी गरजेचे आहेत ती सर्व प्रकारचे न्यूट्रिशन्स मिळतात. बरं, आता हे कॅल्शियम युनिक आहे, याचा वापर कसा करायचा तेही सांगतो आणि हे युनिक का आहे ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिली गोष्ट तर आता हे कॅल्शियम आपण कुठं वापरायचं आहे आणि याचा आपल्याला रिझल्ट कुठं घ्यायचा आहे, तर ज्या समजा आपल्या नुसत्याच वेलेल्या गाय आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला हे कॅल्शियम देणं गरजेचं आहे. कारण की वेलेली गाय जर सुरुवातीच्या 10 ते 15-20 दिवसामध्ये जर दुधावर येत नाही तर तिचं त्या वेतातील दूध हे आपल्याला त्या प्रमाणात भेटत नाही जे आपण एक्सपेक्ट केलेलं असतं. तर हे कॅल्शियम काय करतं तर आपल्या गायींना तिच्या हायेस्ट म्हणजे तिचं ॲव्हरेज आपल्याला भेटलं पाहिजे दुधाचं, ते मिळवण्यासाठी हे कॅल्शियम मदत करतं. थोडक्यात सांगायला गेलं तर समजा आपली गाडी आहे तर गाडीला रेग्युलर पेट्रोल देऊन चालणार नाही, तिला आपल्याला ऑइलही देणं गरजेचं आहे. तसं हे calcium M&M calcium आहे ते आपल्या जनावरांमध्ये ऑइलचं काम करतं. बरं, आता हे आपण गाडीतील ऑइल रोज बदलतो का, तर नाही, सरासरी 3000 किलोमीटर झाल्यानंतर. त्याच प्रकारे हे जे M&M calcium आहे ते आपल्याला आपल्या जनावरांमध्ये रेग्युलर बेसिकवर द्यायचं नाही, ही त्याची युनिकनेस आहे. म्हणजे आपल्याला हे कॅल्शियम फक्त आपल्या जनावरांना सुरुवातीचे 10 दिवस म्हणजे वेल्यानंतर एक 10 दिवस झाले की 10 दिवसानंतर आपण आपल्या जनावरांना द्यायला सुरुवात करायची. बरं, आता ह्याचा रिझल्ट कसा घ्यायचा, जर समजा आपलं वेलेलं जनावर आहे, ज्या जनावराची नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे, नॉर्मल वेलेली गाय आहे आपली आणि ती दुधाला उतरत नाही, किंवा आपली म्हैस आहे ती दुधाला उतरत नाही, तर अशामध्ये जर आपण सुरुवातीचे फक्त 10 दिवस जर त्यांना हे कॅल्शियम दिलं वेल्यानंतर सुरुवातीचे 10 दिवस जाऊन द्यायचे आणि त्याच्यानंतर 10 दिवस हे कॅल्शियम जर आपण दिलं तर नेक्स्ट येणारे 30 दिवस म्हणजे 25 ते 30 दिवस आपल्याला फक्त त्यांचं उत्पादन घ्यायचं आहे. बाकी हे कॅल्शियम आपल्याला आपल्या जनावरांना कंटिन्यू देण्याची काही गरज नाही. म्हणजे हे कॅल्शियम फक्त 10 दिवस द्यायचं, 30 दिवस रिझल्ट घ्यायचा. आणि समजा महिने सुरुवातीचे जे 3 महिने आहेत गायचे, तर त्यामध्ये आता याची विभागणी कशी करायची, तर सुरुवातीला गाय वेल्यानंतर 10 दिवस जाऊन द्यायचे, गायच्या कासेची सूज कमी आली आणि गाय आपली व्यवस्थित पाना सोडायला लागली आणि दूध द्यायला लागली आणि समजा तिला व्यवस्थित चारा आहे तरी दूध तिचं वाढत नाही, तर अशामध्ये सुरुवातीला आपण तिचे 10 दिवस जाऊन दिल्यानंतर 10 दिवस हे कॅल्शियम घ्यायचं. तिथून पुढे आपण फक्त तिथं दूध घ्यायचं आहे, कारण आपल्याला फक्त 10 दिवसामध्येच या कॅल्शियमचा रिझल्ट बघायला मिळणार आहे. तर 10 दिवस कॅल्शियम दिल्यानंतर नेक्स्ट 30 दिवस आपल्याला दूध घ्यायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट मंथमध्ये परत आपल्याला फक्त 10 दिवस, म्हणजे असं आपण याचं 3 जरी टप्प केलं आणि आपल्या गुरांना फक्त 3 महिन्यामध्ये 30 दिवस, 10-10 दिवस या प्रकारे 30 दिवस जर आपण हे आपल्या जनावरांना दिलं तर 90 दिवस आपल्याला याचा बेनिफिट मिळणार आहे. बरं, आता हे कॅल्शियम चा रिझल्ट आपल्याला सगळ्याच जनावरात येईल का, तर नाही. बऱ्याच वेळेला काय होतं तर आपली गाय डिस्टोकियात असते, म्हणजे वेल्यानंतर कधी कधी तिचं वासरू म्हणजे काढताना तिची अपदा होते, त्याचबरोबर तिची जी वार आहे ती पडत नाही. तर अशामध्ये आपल्याला या कॅल्शियमचा प्रॉपर रिझल्ट बघायला मिळत नाही. पहिली गोष्ट, जर गायच्या गर्भाशयात जर इन्फेक्शन असेल तर तरीही आपली गाय कधी कधी दुधाला कमी उतरते. तर अशामध्ये पहिल्यांदा आपल्याला ते इन्फेक्शन क्लिअर करणं गरजेचं आहे आणि त्यानंतर तिच्या दूध वाढवण्याच्या प्रक्रियेकडे ध्यान देणं म्हणजे गरजेचं आहे. तर अशा केसेसमध्ये आपण जर आपल्या गायींना कॅल्शियम दिलं तर आपल्याला रिझल्ट येत नाही. मग आपण काय म्हणतो की बाबा हे कॅल्शियम काय बरोबर नाही. तर कॅल्शियम वापरण्याची एक प्रॉपर पद्धत आहे, तर त्या पद्धतीने जर आपण आपल्या जनावरांना दिलं तर आपल्याला बेस्ट रिझल्ट मिळणार आहे. तर दुसरी गोष्ट, समजा जी आपली म्हैस आहे ती व्यायच्या अगोदर तिला प्रोलॅप्स दिसत आहे, तर अशामध्ये सुद्धा आपण M&M calcium वापरू शकतो का, तर त्यामध्ये तिची कॅल्शियम आणि फॉस्फरसची डिफिशियन्सी, त्याचबरोबर विटॅमिन्स आणि मिनरल्सचं जे कमी झालेलं प्रमाण आहे तेही भरून निघायला हे कॅल्शियम मदत करतं. त्याचबरोबर समजा जर आपली एखादी गाय एखाद्या आजारामुळे तिचं दूध कमी झालं आहे, म्हणजे समजा तिला गोचिडसाप, थायलेरियासारखा किंवा बबेसियासारखा एक भयंकर आजार झालेला होता आणि त्यामध्ये तिचं दूध कमी आलेलं, चांगले आधी दूध देत होती पण आजारी पडल्यानंतर तिचं दूध प्रॉपर वाढत नाही, तर अशामध्ये सुद्धा आपण M&M हे कॅल्शियम आपल्या जनावरांना देऊ शकतो, तिथेही आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. त्याचबरोबर जे आपली समजा लहान पाड्या आहेत त्यांच्याही वजन वाढीसाठी किंवा त्यांच्या बॉडीच्या ग्रोथसाठी आपण या कॅल्शियमचा वापर करू शकतो, तिथे आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर जे आपल्या म्हशी आहेत, काय काय म्हशींमध्ये ठराविक म्हणजे एक महिन्या महिन्याला 15 दिवसाला असं कॅल्शियम डिफिशियन्सी म्हणजे दुधाची अनियमितता असते, सकाळी जेवढं दूध दिलेलं आहे तेवढं संध्याकाळी त्या दूध देत नाहीत, तर अशामध्ये सुद्धा आपण हे कॅल्शियम आपल्या जनावरांमध्ये वापरू शकतो, आपल्याला तिथं 100% बेस्ट रिझल्ट बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर आता ह्याचा डोस तर तुम्हाला मी सांगितलं की हे फक्त 10 दिवस वापरायचं आहे, म्हणजे एका गायला आपल्याला 5 लिटर देण्याची गरज नाहीये, एका गायला फक्त 1 लिटर 100 मिली याप्रमाणे 10 दिवस फक्त याचा डोस द्यायचा आहे आणि येणारे 30 दिवस आपल्याला याचा रिझल्ट घ्यायचा आहे.
तर पशुपालक मित्रांनो, हा व्हिडिओ आणण्यामागचं एकच कारण होतं, तर दक्षिण भारतामध्ये या कॅल्शियमचा भरपूर प्रमाणात वापर होतो. तुम्ही यूट्यूबवरही जाऊन दुसऱ्या चॅनलवरती बघू शकता की M&M हे कॅल्शियम हे दक्षिण भारतामध्ये भरपूर प्रमाणात वापरलं जातं. जर याचा आपल्या गुरांना फायदा होत असेल तर आपण आपल्या जनावरांना का वापरू नये, त्यासाठीच आज मी हा व्हिडिओ आणलेला होता. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल आणि M&M या कॅल्शियमचा वापर आपण कुठे कोणत्या आजारामध्ये किंवा गाय वेल्यानंतर किंवा कधी दूध कमी झाल्यानंतर वापरू शकतो हे तुम्हाला सगळं समजलं असेल. जरी तुमच्या काही या व्हिडिओविषयी शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि त्याचबरोबर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या आपल्या पशुधन ऐश्वर्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जे आपले इतर पशुपालक मित्र आहेत त्यांच्यामध्ये हा चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.